हो बापा मॅडम द्या ना, आमच्या हातीत द्या बाबा, पाहू द्या मला पोरग कसं आहे माहीत. हा पाहू द्या ना, द्या बरं माहिती द्या बरं.
बाबा आबाजी पहिले तुम्ही हातपाय धुवून या, तसं दिलं नाही जात बरं लेकरू तुमच्याजवळ. जा हातपाय धुवून या, मग देतो मी.
काय लेका अजब दुनिया बा, आपलेच लेकरून आपल्या हाती देत नाही, हात पाय धुण्या आणि तोंड धुण्या. बरं आमचं आहे ना हो बाय मॅडम ते, हे डॅनीचं लेकरू आहे ना ते, बापाच्या इथं देत नाही बापा, हात धुण्या आणि पाय धुण्या. हा हे काही आहे बापा तुमचं?
बाबाजी तुम्हाला समजत कसं नाही? हा, तुम्ही हात तर पाय धुतले नाही तर कसं बॅक्टेरिया असतात ना आपल्या हातामध्ये, हा, तेच तुम्ही बाळाला हे हात लावसान तर कसं होईल मग, बाळाला इन्फेक्शन होऊ शकते ना.
बरं आहे, बरोबर आहे मॅडम तुमचं, काही देऊ नका. हा काही देऊ नका. बुढीची तब्येत कशी काय? हा कधी वार्डमध्ये कधी आणतात बुढीले? हा हं? लवकर आणा बा, बुढीले पाहू द्या.
गड्याले लय बुटीचंच पडले रे, बुटीचा विषय करते हा लेकराचा, जाऊ दे ते. हा काय या समाजसेवकाचे काय ना काही घोर आहेच, पण हा डॅने आपल्या म्हटलं ऐकत नाही लेखाचा, काहीतरी झेमेला आहे पण. हा यायचं काहीतरी झांगड आहेच.
बाबाजी तुम्ही असं करा, तिकडे वार्डमध्ये थांबा, मी बाळाला घेऊन तिथे येते. बाळाची आई पण तिथेच आम्ही आणणार आहोत, तर तसं तुम्ही तिथंच थांबा आता.
बरं बापा आम्ही तिथंच थांबतो. हा या मग तुम्ही या बापा, घेऊन या. हा हा
हो जा मग, जा लवकर.
चला बरं बुडबा तिकडे वार्डमध्ये थांबा मग.
काही काही दवाखाना आहे बाबा. अरे मा लेकरू मा ताब्यात देत नाही, मला पाहू देत नाही, हाती नाही घेऊन दिलं बा त्या बाईनं. हा काय तर म्हणे ते इन्फेक्शन होईल आणि कसे, आम्ही काय कुकडे काय गुवात लावून आलो की नालीत नालीत जाऊन आलो? हा काही बाई या बा, काय दवाखान्यात आणलं राजा समाजसेवक तुम्ही ना. हा आमचं लेकरू आम्हाला घ्यायचा अधिकार नाही म्हणजे हे काय, म्हणजे हे काय धंदे आहे ना बा समाजसेवक, हे असं कसं काय बा? डॅनीले पोरगा झाला, नवई झाली या वयामध्ये. हा हा आपल्या नवई होते ना बापा. हा आता लेकरू जर हाती देत नसतील तर मग काय आहे सांगा बा.
ए बापा त्याचं म्हणणं बरोबर आहे ना, आपल्या हाताले बारीक बारीक किटाणू किडे लागेल असतात. हा त्याच्यापासून संसर्ग होत असते. लहान लहान लेकराईले बिमार पडलं तर आपल्याला दवाखान्यात लावायला पैसे आहेत का? हा सांगा बरं तुम्ही. डिलिव्हरीची तर सोय नव्हती, डिलिव्हरी तर मी करून राहिलो. हा माझ्या पैसा लागून राहिला डिलिव्हरीले. नंगबाई जगन बोखारा जंग मला लेकरू द्या लेकरू द्या. हा, लेकरू पैदा करणं सोपी नाही आता, गेला तर पहिला जमाना आता, भस्कन गेलं भस्कन झालं. आता नाही, आता आता खर्चाची बाबा हे. हा, लेकरू पैदा करताना दाखी विचार करा लागते. हा, पहिल्यापासून आखरी लोक किती खर्च येईन, आपल्याला पैसे आहेत की नाही आहेत. नाही, पहिल्या जमान्यात होतं ते. हा, लेकरायला खर्च ना लागे, आता खर्च लागते.
सुनून राहिला का समाजसेवक, काहीतरी बजेट आहे याचा. हा गेम करून राहिला आपला. पण आता कसं डॅनी आपल्या हातचा आणि दोस्त असल्यावर तो आपल्यावर विश्वास ठेवून नाही राहिला. समाजसेवक हा विश्वास काहीतरी घोर आहे. काय बरोबर आहे समाजसेवक तुमचं, तुम्ही बरोबर बोलून राहिले म्हणून नसतीन देत लेक. हा बरोबर आहे त्याचं, त्यानं माझी परिस्थिती कंडिशन पाहिली म्हणा. हा त्याला माहीत आहे बुड्याजवळ काही नाही लेक, खल्लम खुसा, मग पैसे नाहीत बुड्याजवळ लायले कुठून लाईट. बरोबर आहे, बिमार पडलं लेकरू तू कुठून लावू बापा. मग कमली तर माहीत आहे तुम्हाला किती वळेला शाळेची सरकारी दवाखान्यात येतच नाही, तिला पाहिजे प्रायव्हेटच. हा मग कसं पैसा लागते ना प्रायव्हेटमध्ये. हा, बरोबर बोलून राहिले तुम्ही.
हो, मला सारं माहीत आहे बाबा, समजलं मला काय आहे तर. हा, चला तिकडे वार्डमध्ये उभे राहू, बुडीले आणून राहिले ते. हा, झालं आता शिजरी झालं, बुडीचं लेकरू झालं, पोरगाही झाला, साऱ्या गोष्टी. आता चला तिकडे पाहू आपण, आता बुडीला आणून राहिले.
हो, चला चला बापा, तिकडे चला, वार्डमध्ये चला.
डॅन्या डॅन्यू, या समाजसेवकाचा काहीतरी घोर आहे गड्या, तुला सांगतो मी. काही ना काही झमेला आहे याचा. हाच पुढे पुढे करते ना, लेकरू घ्यायला हाच पुढे पुढे करते. बुढीची म्हणजे बुढी कशी काय काय विचारपूस हाच करते. हा, याचा काहीतरी जुगाड आहे गड्या. मा म्हटलं ऐक तू.
गड्या माणूस असतो. अरे तो समाजसेवक आहे ना, मनानं हळवा माणूस आहे, त्याला कीव वाटते माणसाची. हा, समाजसेवा करणाऱ्या माणसाला की वाटते ना बाबू. हा, तुम्ही कोणावर शेक नका करत जाऊ ना, हे शेकी वृत्ती बंद करा ना तुमची. हा, कोणी तुम्हाला तसाच वाटते काय लेको? हा, मग असं म्हणणं आहे का तुझ्या मा बुडीचं त्याचं चालू आहे बघा झांबोळा.
चला ना बाबा पटापट, काय गप्पा मारता बाबा, मागे राहता गप्पा मारता का मानान कोण्या कांटा का माग? हा, याचे धंदे बंद करा.
अरे नाही हो बाबा, तुमच्या नान घाल कोण्या कांडा. चला चला.
मॅडम मॅडम डॉक्टरीन बाई द्या ना ते मा गोंड्या द्या ना, माझं मा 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 पोरगा द्या ना, मला पाहू द्या ना, हाती घेऊन तर पाहू द्या.
बाबाजी, शांतता ठेवा, तुमच्या जवळच देते मी आता.
त्याले या डॅन्याले कमलीचं काही पडलं नाही, बुडीले जरासं काही विचारून राहिला, त्याला नुसतं पोरगा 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 मागापासून करून राहिला हरामखोर. हं, पोरगा पाहिजे का तुला? बुडी मेलीच चालते, कशा जातात ना हरामखोर.
द्या मॅडम माझं द्या ना, मी लाड करतो ना मा पोराचा. लुलू लुलू आऊ गोद्या मा गोद्या.
घ्या घ्या बापा, आबाजी घ्या, तुम्हाला जास्तच घाई झाली बापा.
लुलू उलुलू आ ऊ आ, गोंद्या मा गोंद्या ऊ आ आ ऊ आ पोल्या पोल्या ओ गोंद्या पोल्या.
बाबा बुडे भात देऊन टाका ना बाबा, ते लेकरू लढून राहिला राजा. बुडी द्या ते, बुडी द्या, दूध पिन ते, भूक लागली ना त्या लेकराले. तुम्ही चालू आहे ओण्या ओण्या उआ उआ करणं चालू राजा. हं, सारा तुमचा भद्दा आवाज आहे राजा. हो, लेकरं भेतात तुम्हाला, द्या द्या बुडी द्या. हा, लढून टाकलं राजा.
काही बोलून आले अरे, लेकरं लाईनी लेकरं लढत असतात बापा. मी का आता का चिमटे घेऊन राहिलो का? माझ लेकरू आहे हो बाबू. हा गोंद्या गोंद्या रे, हो गोंद्या, हो इकडे पाहिजे ना बापा, तिकडे काय पाहून राहिला? हा लढू नाही लढू नाही बापा. हो हो पप्पा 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 कर बरं, पप्पा कर. हा, मम्मी मम्मी.
हे तुमचं पप्पा पप्पा मग कर जाते, पोरग लढून राहिलं. हा, तुमचा असा बेसुऱ्या आवाज आहे राजा. हो, काहीचा काही. हा, ते लेकरू लढून राहिलं ना, द्या त्या मायचं द्या द्या. हा, बुडी द्या द्या लवकर, भूक लागली त्या लेकराले राजा. हो.
हा समाजसेवक तर काही आहे बाबा. हा डॅन्याले लेकराचाही लाड करू देत नाही बाबा. म्हणता म्हणता भादर भादर करून राहिला. म्हणजे नक्की याचा काहीतरी झमेला वाटते मुले, याचं कनेक्शन आहे वाटते, म्हणून तर हा पैसे भरून आला डिलिव्हरीचे. असंच आहे काहीतरी. पण आता या डॅन्याच्या डोळ्यावर घोड्यासारख्या झापड्यात ना आपण काय करणार आहोत.
आबाजी, ते बाळ द्या बरं, आमच्या जवळ द्या. आणि तुम्ही कसं थोडं बाजूला थांबा आता. आणि तुमच्यासोबत एखादी बाई वगैरे तुम्ही, मी सांगितलं होतं ना तुम्हाला की बोलावलं का कोणाला? हा, आलं नाही अजून कोणी? एखाद्या बाईचं अर्जंट काम असते बापा, हे तुम्हाला आधीच समजायला पाहिजेत ना. हा, वेळेवर असते का कुठं काही?
हा हा बोलवतो ना आम्ही, बोलवतो ना बाईले बोलवतो.
हो आबाजी, पहिले पेढे पेढे तर आणा बापा आम्हाला वाटायले. हा, खुशखबर भेटली ना तुम्हाला, पोरगा झाला ना बापा पोरगा.
हो ना बापा, पेढे बी आणतो. माशक तुम्ही काय करा माहिती आहे का, आता गावात जा, 2 किलो पेढे घेऊन या. कसं आता हॉस्पिटलले मॅडमले गिडमले द्या लागतील आणि काही येणार जाणारे पाहुणे रावणे त्याला पेढे द्या लागतील ना. जा बरं घेऊन या बरं तुम्ही पेढे.
जसं काही मी असं सला गडी मला असं सांगून राहिला. तुम्ही असं करा, तुम्ही दोघं जण चालले जा आणि पेढे दोन सांगून 4 किलो घेऊन या. मी थांबतो ओडिसा बुडीचं लागलं असतं. हा, आणि एखाद्या बाईची व्यवस्था कर जा, होत असेल तुमच्या यांचं, नाही तर मग तर कसं मी तर पाहतो काय करायचं आहे तर.
ना कसं बुढीचो पाहिजे ना कोणी ना कोणी. हा तुम्ही जा ना, तुम्ही जा बरं.
हे मी अटीसा थांबतो या बुटीचं, लेकराली पाहतो मी काय तर, आणि तुम्ही जा बरं लवकर. दुसरा तसाही तुमचा भद्दा आवाज आहे, ते लेकरू लढते तुमच्या आवाजानं. जा तुम्ही दोघं जण पेढे घेऊन या.
चाल बरं, तो समाजसेवक काही जात नाही बा, चाल आपणच घेऊन येऊ बाबा, चाल.
बापा चाल चाल.
हे घ्या बरं आबाजी, हे घ्या बाळ तुमचं.
हे बाळ काही माझं देऊ नका, तुमचा दोष ठेवा तिकडे, पाहिण्या महिन्यात टाका तुम्ही. हां, मी तर की बुडीची व्यवस्था करतो ना. हां, जरासं बोलतो मी या बुडीसोबत. हां, जावा तुम्ही.
कसं हो आबाजी, हं असं कसं चालणार बापा? हे बाळ आता तुमच्याजवळ ठेवावं लागेल ना.
तुम्ही फक्त अर्धा एक घंटा ॲडजस्ट करा ना, मी आलोच ना, मी घेतो ना बाळाले, मी घेतो ना, नाही म्हणून राहिलो का मी? हां, आलोच ना मी, तुमच्या मागं घेतो, तुमच्या सांभाळा फक्त, आलोच मी. फक्त कसं बुडीशी दोन गोष्टी गोष्टी गप्पा गोष्टी करतो बा. हां हां, तुम्ही जातात लोक.
बरं बरं, हां अर्धा एक तासच बरं, हं, जास्त वेळ नका लावू, कसं आम्हाला हे ठेवता नाही येत बाळ मग.
हो हो मॅडम, हो मला माहीत आहे. हा या तुम्ही. हा बापा, मा कमलीकडे कोणीच लक्ष नाही देऊन राहिलं, ते डोंगर बी नुसतं मा पोरग्या मा बाड्या मा मा पिंट्या ह्याचा करून आला नुसतं डोंगर. हा, पोराचं पडलं त्याले आणि कमलीचं नाही. हा बाबू, तिनं जन्म दिला, तिच्याकडे लक्ष नाही देऊन राहिला. हा पाय ना कशी झाली माई कमली, चिपली ना निकळ एका लेकरात चिपली आणि कशी दिसून राहिली बापा. सोकली रे बापा सोकली. काय करा बापा या दोन्ही राहील नुसतं कसं गद्या दावणीले बांधली रे बापा कमली. नीले मोठा शोक आहे ना, माड्यानी माड्यानी डॅनी काहीच कामाचा नाही ना. हा, ए कमली होणार हात जोडा.
अरे बाबा रे, दुखून राहिलं बा पोट माय, पोट दुखून राहिलं बाबा, हे खायचं तटतट करून राहिलं, कसं करू? अरे बाबा रे.
कमला काहीच होत नाही मग, कमला काहीच होत नाही ना, टेन्शन घेऊ नको ना बाबा, तू टेन्शन घेऊ नको ना.
बापा तू बाहेर काले आणलं मुली हो डॅनी, काले आणलं बाहेर, बरे होतो ना अंदर आपण. हं, पाहून तो समाजसेवक काय करते काय नाही तर तो घोर करीन अंदर.
अबे तो समाज काही खोर नाही करत. त्या बायकोला फोन लाव बरं, लाव बरं फोन. त्या बायकोला बोलवून घे. अरे त्या बाईचं काम आहे का, आपण माणसं माणसं काय करणार, त्या लेकराची गांड होणार आहो की काय करणार आहो, की त्या त्या कमलीला काही खाऊ पिऊ घालणार, आपल्याला काय समजते झडफळ आहे. हा बाईचं बाईले समजते. एक तर आता शिजर झालं ना, शिजर नसतं झालं तर बाईचं काही कामही नसतं. बोला बरं त्या बायकोला, बोला बरं फोन लाव.
देणं गळ्या कुटी डोक्याला ताप घेऊन राहिला बे तू, ते बोगस आहे ना गळ्या कमली रे. तू ऐक ना मा म्हटलं रे बाबा, मा बायकोले खाल तर देऊन राहिला, ह्यांना देणं फालतू हिसके घ्यायला लावून राहिला आणि बोला बोला करून राहिला.
गळ्या हालातापासून तेच कन्या काढणं चालू. अरे मला पोरगा झाला ना बा, त्याच्या खुशी नाही तुला आनंद नाही, तुला तर पेढे वाटायला पाहिजे. हा हा, खपकनी बिकानेरवर जायला पाहिजे, पेढे आणायला पाहिजे. तू तर ठिकाण्या काढून राहिला आणि त्या बायकोला बोलायला तयार नाही. नुसतं कमली बदमाश कमली बदमाश आहे. हा, काय लावलं रे तुला हे? हा काय लेका माणसा दोस्ताच केले का सैतान असले का तू? मला पोरगा झाला तर खुशी नाही झाली वाटते तुले.
अरे काय खुशी होणार आहे मुले, तुझे लेकरूच नाही ना ते त्या समाजसेवकाचं लेकरू आहे, मला दिसून राहिलं ना ते सारं ढाढा ते हाती देऊन राहिला ना ते पोरग तो. हा तो तो घेऊ घेऊ मिरून राहिला ना, तू म्हणून राहिला मा लेकरू आहे. हा अरे कोण कोणाला पैसे लावते रे भाऊ? मोठा समाजसेवक समाजसेवक करून आला, त्याचं लेकरू आहे म्हणून त्यानं पैसे लावले. आला तू दोस्ताना. अरे तू तटी येशील ना बाबा, तू तटी येशील. हा पेढे काय बा मी गावाला पंगत देतो, पण कसं तसं पाहिजे ना. हा जाऊ दे ना गड्या, कुठे मा बायकोली त्रास नको देऊ, फालतू घेन ना दे ना, ती मार भपकाईन ना.
ते आपला दोस्ताना टिकून आहे की नाही टिकून आहे एवढं मला सांगतो. हा की अगाऊपणा करणं आहे? हा सांग तू मला काय आहे तर. हा दोस्ताना तोडचं काय आपला? हा तुझ्या बायकोला बोलून घे टिसा, मा कमलीची एक तिकडे हालात. हा मी तुझे आता काहीच नाही ऐकत, मग ऐकीन तुझे काय आहे तर. पहिले कसं मा कमलीची सोय. हा मग पाहू काय आहे तर. मग लेकरू झालं लेकान तुला खुशी नाही. हा तू लेका म्हणतात काहीचं काही घालतं बा त्या समाजसेवकन हे न ते. अरे तो त्यानं पैसे लावले ना बा, त्याचे उपकारात ना मावर, आणि तू त्याच्यावर शक घेऊन राहिला. हा काय माणूस आज बा, आणि तू कमलीवर शक घेऊन राहिला बाबा. अरे या वयात मला लेकरू झालं याचा आनंद व्हायला पाहिजे तुला की लेक आपल्या मित्रांनी किती कमाल केली, या वयात लेकरू झालं. हा त्याचं काही पडलं नाही, पोरगा झाला ना मले. हा तुला तेच पडलं, अशी आहे कमली तशी आहे कमली, समाजसेवक असा तर मग काय.
तर बरं बापा, बरं रे बापा, काही दोस्ताना तोडू नको बापा. तू याच मोबाईलवरून फोन लाव बापा, मा बायकोले लाव, नंबर आहे ना तुझ्या? हा लाव लाव फोन लाव बापा लाव.
बरं मी आता लावतो वहिनीले फोन, बोलावून घेतो बापा. हा तुही काही हरकत नाही ना बा, नाही जाऊन कन्या काढशील मा नावानं असं काय म्हणजे हे नको करू बा, सपोर्ट कर बा मले. हां नाही तर तू बी मला हटहट हटहट करशील मा नातासारखा. मा नाताच्या नातालेच मी उभरलोच.
न बवाऱ्या फोन लाव बा, तू लाव, काय म्हणते पाय बापा माय बायको, लाव फोन लाव, वहिनीला फोन लाव बापा लाव. मी तुले काहीच म्हणत नाही बापा, काही उभरतही नाही तुले. हा कसं मला माझ्या डोळ्यानं दिसून राहिलं म्हणून मला काही करता येऊन नाही राहिलं, हातपाय हलवता येऊन राहिलं. जाऊ दे आता काय बुवा, आता याच्या मनात बसेल आहे ते, आपण काय करणार आहोत? जाऊ दे बाबा, कर बापा. लाव रे भूमा बायकोला फोन लाव.
लावतो लावतो. वहिनी मी डॅनी बोलून राहिलो, तर तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. कमलीले मले पोरगा झाला ना पोरगा.
अरे पोरगा झाला का डॅनी तुम्हाला? बापा लय गोड बातमी दिली हो बापा तुम्ही ना आम्हाला, लय गोड बातमी दिली. हा, पेढे आणजा मग बापा आता. हा पेढे वाटा मग आता.
हो वहिनी पेढ्याची काय गोष्ट आहे का, मामूली गोष्ट आहे ते. आणतो आणतो पेढे आणतो, पण कसं या उखाशी बोला बरं, उखा काय म्हणते पहा बरं.
हो द्या द्या, त्याच्याजवळ द्या बापा फोन.
हो मा काय म्हणणं होतं माहिती आहे का, अटीसा बाई कोणीच नाही, तू या लागते बुवा. कसं आहे आता एवढं कसं ऍडजस्ट करावंच लागते. तू ये बरं, ये बरं, दे बरं याचं जेवढं निपटून द्या निज.
हो आता माझ्यानं होते का बापा हे डिलिव्हरीचं काम? हा ते बी या वयात तुम्हाला माहित नाही का? आणि तुम्ही मलाच बोलावून राहिले बापा. माझ तर बापा हातपाय दुखतात ना, आता काय करू बापा? हे डिलिव्हरीचं काम लय भारी असते बापा, लय पाहा लागते ना त्या बाय तीन बाईले, आणि माझ्यानं होते का आता एवढं?
हे कसा काही करून कसं ऍडजस्ट करायला लागते. कसं अटीसा बाई कोणीच नाही आहे. हं? आणि आता डॉक्टर म्हणतात बाबा कोणी ना कोणी बाई पाहिजे अटीसा. कसं ये जसं होईन तसं होईन, पाहू ना काय तर.
काय बापा लावलं तुम्ही ना माझ भोवती हे करा ना आता. येतो बापा येतो, पण फक्त दवाखान्यात दिवस काढी ना बापा. तुम्ही म्हणसाल मग त्याच्या घरी बी करा, घरी आणल्यावर ते जमणार नाही बरं आपल्याच्यानं.
वहिनी बापा माझ्यासाठी एवढंही करत नाही का बापा? मला पोरगा झाला तुम्हाला काही खुशीच नाही बापा. हा तुम्ही नानगुण करून राहिला, हा उखाही नानगुण करून राहिला. काय बापा कसं वहिनी? हा काय बापा माणूस की धर्मच राहिला नाही बापा काही. आता बापा तुमच्या मागं काही नाही बी ना, काही लेकरं बाकरं नाही तुमच्या मागं. एखाद्याला चड्डी नेसा लागेल, एखादी ढुंगण धुवा लागेल, असं काही नाही बापा. मोकळेच आहे तुम्ही दोघंही जण. तरी बापा आमचं करायला मागे पुढेच करता बापा. हा पोरगा झाला ना मले. काय बापा तुम्ही कसे बापा दोघंही जण?
हो ना बापा डॅनी, एवढे बोलू नका ना, येऊन राहिली बापा मी का नाही म्हटलं. येतो बापा येतो.
हो या या लवकर या. हा डबल फोन करायला काम नाही पडलं पाहिजे.
हो बापा आली आलीच.
काय दोघं.
आयो माय, या झेंडू बाम लावली बापा या बुड्यानं बी. माय बुडाई भलतच आहे ना रिकाम. मा बुड्याच म्हटलं की बुडी रिकामी आहे बापा, डिलिव्हरीला बोला. काय नाही रागव बुड्या बापा, हे आता माझ्यानं होते का काही? मी हाय म्हातारी आता, आता होते का या वयात काही काम? बुड्यातलं शिल्लक आहे ना. कोणाची हो, हा कोणाची गोष्ट करून राहिली, कोणाची डिलिव्हरी? माहिती डॅनीची बायको ते कमली, त्या कमलीची डिलिव्हरी झाली ना माय बाई, पोरगा झाला ना तिले. ते इथं चालू होतं माय बाई मॅटर. आणि माय बुडं जायला आता ती दवाखान्यात. मग डॅनीनं म्हटलं शीन त्या बुडीला गड्या बोलावून घे. मग हे बुडे हावले हाव हाव गड्या बोलावतो मी. त्या बुड्यानं मला बोलावलं बापा आता. माय हो, त्या कमलीला पोरगा झाला का माय बाई या वयात? काही चवच नाही ना माय बाई, काही धड नाही रे बापा देवा आता. माय त्याच कमलीला पोरगा झाला आणि आमच्या पदरात हे होऊन राहिला आता. आम्हाला जावं लागते ना करायला आता, करते कोण आणि भरते कोण. आता ऐक नाही कामच आहे ना आता आपलं. हे डंगऱ्याला म्हटलं नाही तर डंगर कसं मार भपकाय ना आता. आता तटलोक जातो मी दवाखान्याला आणि मग त्या बुड्याची सटकच काढतो आता. उद्या ना माय बाई कुठेच टेन्शन घेऊन राहिली, हावले हाव लावलं ना तू ना, जाऊच नको. घरातून पायच नको टाकू बाहेर, आपस पायात बसतीन ते. पायात कसं लेकरू करायचा शौक आहे, मग आपस करत बसतील ना ते, आपण काय टेन्शन घ्या, जाऊ दे पायात बसतीन ते आपस. नाही हो माय बाई, गांड दोस्ता नाही ना माय बाई त्याचा. मी नाही गेली तर माय बाई त्या डॅन्या मा बुड्याची सटक काढीन ना, म्हणून त्या बायकोला बोलावलं ना रे बापा तू ना. आणि कधी येते त्या म्हटलं ऐकत नाही काय, मानवऱ्याची त्या ठेडग्याची इज्जत कमी होईल ना मग त्या डॅन्याच्या पुढे, ते बी आहे ना. माय बुडं घरी येऊन माई सटक काढीन ना, म्हणेन का तुला बोलावलं ना, हा माई इज्जत कमी झाली ना म्हणेन माया दोस्ताच्या पुढे, आणि माय गाण दोस्ता नाही म्हणेन, हा, इज्जत कमी करता का माई? माय ते मावरच भपकाईन ना माय बाई, त्याच्यापेक्षा जायला पुरते. तर माय बुडा माय बाई आडू गेली नाही तर माय बाई मलेच खेटराई ना हाणेन, म्हणेन तू काहूनच नाही आली तटी, तुला सांगलं होतं ना म्हणेन. हा मा म्हटलं ऐकत नाही का, नवऱ्याच्या म्हटलं ऐकत नाही का, असं आहे ना मग ते डंगर ऐकाच लागते ना. काय माय बाई कारेच जात बसतं, कारेच टेन्शन घेतं त्या तुझ्या बुड्याचं बी. ते बुडाई भल्ला आहे माय बाई, त्या डॅण्याच्याच म्हटलं ऐकत राहते, जरासं काही स्वतःच ऐकत नाही माय बाई. तेच तर आहे आता त्या दोघांच्या म्हणतात आपल्याला बोलता नाही येत ना. लय दोस्त आहे ना बापा, चड्डी दोस्ता नाही ना त्याचा लहानपणीचा, ते आपल्या म्हटलं ऐकत नाहीत. मी बी लय दूरची आहे बापा त्याच्या पुढे.
दे ना, मी तर जातो आता. त्या डंगरानं बोलावलं ना, मा थेट घ्या ना मला. मी जातो, पण तटी गेल्यावर फक्त दवाखान्यातलं काम करीन मी 2-3 दिवसाचं जे काय असलं ते. घरी आल्यावर नाही. माया डंगर म्हणीन की घरी जाय तू त्याच्या आणि करू लाग. मग सांगतो ना त्या डंगराला माय, घरी फरी नाही म्हणीन. हा, फक्त 2-3 दिवस दवाखान्यात काढून देतो. हो ना, लय बरोबर आहे तुझं. 2-3 दिवस लय काढतो म्हणशील तू दवाखान्यात बी. पण कसं दवाखान्यात बी माय बी लय भारी दिवस जातात ना माय बी ते. म्हाताऱ्या माणसाला सुचतेच का माय बी, वर जा खाले जा, पाणी गरम करा, ते भलते कुटाने असतात ना माय बी दवाखान्यात बी, लय भलते कुटाने असतात. आणि काय समजते हो आपल्याला त्यातलं? काय करतं माय बाई, या थेरड्याच्या म्हटलं ऐका लागते ना. माया तर नाही तर भलती जीवावर आली आता. जाणं तर माया लय जीवावर आलं ना. पण काय करू आता, जाता लागी ना. आता हो म्हटल्यावर आपण नाही तोंड मारलं ना येतो. बरं आता तुला हाऊस म्हटलं मग जायचं तर जाय, आणि तटी पाय मग काय हाल हवा लागतं तसं पाहून कर मग आता तू बी काय आहे तुझ्या मनात करायचं तर. हो ना, आता माझ्या तर मनानं करतोच मी तर आता मलेच काय माझ्या तर भलतं जीवावर येते ते बाय तीन बाईचं काम करणं बस कठीण असते ना ते, तर काय करू. काय माय बाई, जाय लवकर माय बाई, अजून उशीर झाला दवाखान्यात जायला तर तू बुडा कल्ला करीन. हा माय बाई चल, मी बी जातो लवकर माय बाई, अजून बुडा कल्ला करीन मग उशीर झाला तर. हो, जाय जाय.
नवरा बायकोनं का मत्ता केला का रे भाव हो, की कसं डॅनीला पोरगा झाला की पोरगी झाली की त्या बायकोच्या डिलिव्हरी लिहायचं नाही म्हणून? हा, तूही नाही म्हणतं, तुझी बायकोही नाही म्हणतं, वरून पेढेही पाहिजेत तुम्हाला. काय लेको काय धंदे लावले हे.
गड्या, मी न कधी नाही म्हटलं बा. आणि मा मनात जर काही असतं तर मी वाटलो आलोच नसतो ना डबा घेऊन तुया. हा, उपाशी होता ना लेका तुले चहा प्यायची सोय नव्हती तुई. हा, मा जीव उठते म्हणून तू येतो की नाही मी? हा, आलो की नाही अटलं आणि वरून तू लेका मलेच म्हणून राहिला.
हो हो, जाऊ दे बापा, जाऊ दे. हा, फालतू फालतू भांडणं.
हो, भांडणं तू करतो आणि मा मले दोष देत. हा, मस्त आहेस रे तू. चाल आता पोरगा झाला पेढे गिडे खाऊ घाल मले.
यायले पैसे तर पाहिजे, खिशात रुपये नाही. तुझ्याजवळचे उसने दे मले, मग खाऊ घालतो मी तुला पेढे. कसं आहे दवाखान्याच्या बायले वाटा लागते ना, सिस्टरले डॉक्टरीनले. हा, दे बरं पैसे काढ बरं 1000 रुपये, घेऊन येऊ पेढे.
हा, तर लेकरं पैदा करायचा कोचम आहे रे भाऊ, दुसरं काही नाही. हा, पेढेले पैसे आमच्याकडूनच घे, रुपया खिशात नाही, लेकरं पाहिजे त्याले. चाल बापा, देतो तुला 1000 रुपये उसने, चाल.
हो, आता शिल्लक नको चालू जा. अरे सरपंच बापा शांताराम बी आला.
काय बुडे बा, काय झालं तुम्हाला? पोरगा झाला की पोरगी झाली बापा? काही खुशखबर दिली नाही बा. आखरी शेवटी अटी या लागला आम्हाला.
आता काय उपकार केले? हा, पोरगा झाला म्हणे पोरगा. हा, चाल तुला पेढे खाऊ घालतो.
बुड्याचा हेक्कर स्वभाव जातच नाही बापा. काय हो शांताराम भाऊ, कसं हे बुड? हा, तू कधी तिरपच बोली, आपण सारखं बोला तर उलटच बोलते.
जाऊ दे, जाऊ दे, सोडून देते बुडे.
पहिले पैसे आहेत की नाही विचारा पहिले डॅनियले. हा, की दुसऱ्याला मागून राहायला. हा, विचारा ना, पेढे खाऊ घालते तो मोठा. हा, नंग भाईचं बोखाराचं रुपया खिशात नीन पेढे खाऊ घालती.
तू कासाठी आहेस? हा? तू येले का घरून गड्डी घेऊन? तुला सांगायचं नाही का पैसे आणतो म्हणून? हा, पाहिलं का माया का पचका करता का तू? हा, कसा आहेस बी तू? हा? आता मी का दवाखान्यात पैसे घेऊन फिरू काय का? काही माणूस आहेस तू?
जाऊ द्या, काय भांडणं करू नका बापा. ती कुस्तम कुस्त्या करसान दोघही जण. आम्ही कसं पोरगा पाहतो तुमचा, तर लोक पेढे घेऊन या, जावा जा. हो, आणतो आम्ही पेढे, तुम्ही जावा लवकर दवाखान्यात जावा पा.
हो हो, जावा जावा.
लेका काय डॅन्या, काय हालत रे तुझी लेका, रुपया खिशात नाही लेका, लेकरू झालं तुले. हा, याले त्याले 1000 रुपये मागून राहिला बरं की मा खिशात पैसे आहे का, भीक मागत रस्त्यावर लेका. हा.
होते ना बे मुतल्या, तू भलता विचार करतो गड्या. तू एवढा मोठा धंदा शेट असल्यावर, तुझ्या पैसे असल्यावर माझं काल पैसे पाहिजेत बे बा. हा, तू आहेस ना. हा, जाऊ दे आता, विषय काढू नको.
चला मित्र, उद्याच्या भागात पाहू आता बुड्याचा पोरगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन हा चॅनल सबस्क्राईब करा. याबरोबर पेढे खायले.